पारंपरिक पद्धतीने होळी केली साजरी. ठिकठिकाणी पूजन करून पेटवण्यात आली होळी. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरे करण्याची परंपरा पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचारांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे या उद्देशाने होळीचा सण साजरा केला जातो. BULDHANA शहरातही ठिकठिकाणी आपापल्या घरासमोर व सार्वजनिक स्वरूपात पारंपरिक पद्धतीने होळी साजरी करण्यात आली. लाकूड गौऱ्या रचून तयार केलेल्या होळीचे पारंपरिक पद्धतीने पूजन करून होळी पेटवण्यात येऊन एकमेकांच्या नावे बोंबाबोंब करण्यात आली.
आमचा व्हिडिओ घ्या ना कोणीतरी.
घेतला घेतला आला टीव्हीवर लाईव्ह चालू आहे.
आता नारळ.
हा सगळे बाबा.
मामा, तुम्हाला झूम घेतो. झाला झाला.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
तर चला आपण आता प्रश्न उत्तर स्वरूपात माहिती घेऊ. हा, ज्याला ज्याला जी माहिती आहे त्यांनी ती स्वतःहून स्वयंप्रेरणेनं सांगायची. चला आता ही जी होळी छानशी बनवली आहे ती होळी बनवण्यासाठी काय काय गोष्टी लागल्या, कोण कोण सांगते सांगा बरं. सांग काव्या दीदी.
होळीमध्ये एरंडाचं झाड, नंतर लाकडं आणि गौऱ्या टाकून
वापरली जातात, गौऱ्या वापरल्या जातात. एरंडीचं जे झाड असते त्याच्या पानाचा उपयोग केला जातो आणि रांगोळी काढून होळी सजवतात. नंतर होळीला हार घालतात आणि नंतर होळी रे होळी पुरणाची पोळी असा गजर करून होळी पेटवल्या जाते आणि अशा प्रकारे होळी सण साजरा केला जातो.
खूप छान, स्वागत करते.
की या खिरीमध्ये विष आहे आणि हे जे खीर खाल्ली तर हे सगळे माकडे या ठिकाणी जिवंत राहणार नाही असं त्याला समजतं. आणि म्हणून तो म्हणतो की कोणीच बाळांनो ही खीर काही खाऊ नका. आणि मग तो काय करतो की तो स्वतःच जंगलामध्ये फिरतो आणि जंगलामधून एरंडीचं झाड शोधून आणतो आणि ते एरंडीचं झाड त्या खिरीमध्ये असं त्याचं सगळं फिरवतो. ते फिरवल्यानंतर काय होतं की त्यातलं विष ते झाड सगळं ओढून घेते आणि ती खीर चांगली व्यवस्थित होते आणि मग ती खीर ते माकडं वगैरे खातात. तर याचा उद्देश काय आहे की आपण एरंडीचं झाड होळीमध्ये जाळतो आणि त्याच्यामध्ये अशी क्रिया आहे की
दुसरी एका राक्षसींची. सर्वांना भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपची ही गोष्ट माहीत आहे. मी तुम्हाला एक दुसरीवाली गोष्ट सांगणार आहे. एक राक्षसीन होती. ती एका गावात गेली व तिथे अत्याचार करायला सुरुवात केली आणि तिथं ती लहान लहान मुलांची हत्या करत होती. तर त्यामुळे गाव.